आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. शक्तीपीठ विरोधी कृती समितीने मुंबई येथील आझाद मैदान येथे दिनांक 12 रोजी पुकारलेल्या धरणे आंदोलनास माणगाव तालुका हातकणंगले येथून 50 शेतकरी मुंबईकडे रवाना झाले. शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे युवराज शेटे यांनी शक्तीपीठ महामार्गास माणगाव येथील बहुसंख्य शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं सांगितलं. दरम्यान प्राध्यापक प्रदीप देमन्ना यांनी शक्तीपीठ विरोधकरिता माणगाव येथील शेतकरी गेले एक वर्ष संघर्ष करत असून या महामार्गास आमचा तीव्र विरोध असल्याचे सांगितलं. दरम्यान शक्तीपीठ विरोधात जोरदार निदर्शने व घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी शिवगोंडा पाटील, राजगोंडा बेले, राजू मुगळखोड, प्रदीप महाजन, अरुण मगदूम, भिकाजी शिंगे, शरद घोरपडे दादा, अभय भनवाडे, प्रवीण कांबळे, शीतल पाटील, धनु सांगले, भुजाप्पा, वृषभ पाटील, अभिषेक मगदूमसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामार्ग विरोधात आपण सर्वजण संपूर्ण 12 जिल्ह्यातनं याला सर्वत्र विरोध सुरू आहे आणि याचं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात याची सर्वप्रथम याची ठिणगी पडली आणि त्याचं रूपांतर आता फार मोठ्या मोर्चात झालेलं आहे. परंतु लोकसभा विधानसभा या निवडणुकीच्या पूर्वी सरकारनं आपल्याला शक्तीपीठ महामार्ग रद्द होणार याची ग्वाही दिली होती. परंतु ज्यावेळी लोकसभानंतर विधानसभेच्या निवडणुकानंतर या सरकारनं पुन्हा एकदा कोल्हापुरातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार असं जाहीर केलं. परंतु या शक्तीपीठ महामार्गाची गरज नसताना आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी लादून कंत्राटदारांना मोठं करण्याचं काम आत्ताच्या घटकेला यांनी करत आहेत. याचा हा मार्ग पूर्णपणे महाराष्ट्रातनं हा प्रकल्पच रद्द व्हावा यासाठी 12 मार्च 2025 रोजी आता मुंबई इथं आझाद मैदानात विधान भवनावर पूर्णपणे 12 जिल्ह्यातून सर्व शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचा विराट मोर्चा आणि धरणे आंदोलन ते उद्या होणार आहे. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रात रान पेटवण्यासाठी माननीय आमदार, जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब तसेच माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं आणि त्यांच्याबरोबर इतरच बाकीच्या सर्वच नेत्यांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात आणि सहकार्य मिळालं. याच्याबरोबर त्यांचं अभिनंदन आणि गिरीशजी फोंडे साहेब, शक्तीपीठ महामार्गाचे जिल्ह्याचे समन्वयक यांनी फार मोठी याच्यासाठी एक भूमिका, सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला या शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी एक सर्वांना एक उभारी दिली आणि त्यासाठी ते प्रयत्न करतात. या शक्ती या आता ह्याच्यावर का नाही मी घोषणा देतोय याचे त्यांनी.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.